नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालकांनो आणि शिक्षक मित्रांनो, तुमचंच पहिले मनापासून खूप खूप धन्यवाद आणि विशेषतः तुमचं सगळ्यांचं अभिनंदन. TET 2025चा निकाल लागला आहे आणि तुमच्या सगळ्यांचा निकाल बघता बरेचसे विद्यार्थी जे आमचे होते, सगळ्यांचेच होते तसे, पण बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी घवघवीत यश इथे संपादन केलेलं आहे. सगळे मेसेज मी तुम्हाला दाखवू शकत नाही, सांगू शकत नाही. इतकं प्रेम म्हणूया आपण त्याला की विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी, पालकांनी इग्नाइट अकॅडमीवरती दाखवलं आहे. कमेंटमध्ये नक्कीच टाका. पुढचा मेसेज खूप मोठा आहे. हा मेसेज आहे बघा, श्री अनिल विष्णू माळी जांभोळ यांनी हा मेसेज पाठवलेला आहे. त्यातले पूर्ण तुम्ही वाचू शकता, मी मुद्दे महत्त्वाचे सांगतो. त्यांनी TET परीक्षा यशाबद्दल इग्नाइट अकॅडमीचे मनपूर्वक आभार मानलेले आहे. शिक्षक बांधवांनी ही परीक्षा सहजतेने पार केली आहे. ते शिक्षक आहेत, त्यांनी पार केलेली आहे. आम्हाला एखाद्या रामबाण उपायासारखे कामी आले. इग्नाइट अकॅडमीचं मार्गदर्शन त्यांना रामबाण उपायासारखं काम आलं आहे आणि असेच मार्गदर्शन भविष्यातील पिढीला मिळत राहावं हीच सदिच्छा त्यांनी व्यक्त केली आहे. नक्कीच आम्ही सुद्धा तुम्हाला भविष्यात अजून चांगलं कसं देता येईल ते नक्कीच आम्ही प्रयत्न करत राहू. तो पूर्ण मेसेज मी वाचत नाही. पुढे आहे, आवडला व्हिडिओ तर नक्की आमच्या टीमबद्दल तुम्हाला अजून काय वाटतंय, ॲप्रिशिएशन वाटतंय, नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. आमच्या टीमला तुम्ही कॉल पण करू शकता, अदरवाईज मी व्हॉट्सअपचा नंबर दिला आहे, तिथपर्यंत मेसेज पण पोहोचवा. खूप खूप धन्यवाद आणि सर्वांचं, जे जे विद्यार्थी क्वालिफाईड झालेत त्या सगळ्यांचं अभिनंदन.